कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक लक्ष्मण हाके सर फक्त बोलतील, बाकीचे सगळे खाली बसतील. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी खाली बसावं.
सर्वांना विनंती आहे, खाली बसायचंय, फक्त हाके सर बोलतील.
हे राजकीय व्यासपीठ असून लक्षात ठेवा, श्रद्धांजलीपर कार्यक्रम आहे. तुम्ही सगळे मीडिया आपल्या समोर बघते, लक्षात ठेवा, खाली बसून घ्या, फोटो दिसू द्या. राजकीय व्यासपीठ नाहीये, त्याचं भान ठेवा.
इसरार भाई, नहीं नहीं, लिंक विंक कुछ भी नहीं है.
छत्रपती संभाजीनगरमध्ये
नहीं नहीं नहीं, मेरा मोबाइल बिजी हो गया इधर.
छत्रपती शिवरायांच्या
बरोबर, थोड़ा सा कर दूंगा बस.
पुतळ्याच्या जवळ स्मृती चौकात आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये, खरं तर या ज्या हत्या घडलेल्या आहेत त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगरमध्ये गिरी गोसावी समाजाच्या 8-9 वर्षाच्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली. एका भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या मुलींची अतिशय निर्दयी पद्धतीने हत्या झाली. त्याचबरोबर आज पुणे शहरामध्ये IT engineer, एक इंजिनियर असलेल्या मुलीची कोयत्यानं हत्या झाली आज पुण्यामध्ये. या ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करून आज या श्रद्धांजली सभेमध्ये स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या झालेल्या आहेत या महाराष्ट्राची, महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची, महाराष्ट्राची मान शर्मेने खाली घालणाऱ्या घटना आहेत. याचं समर्थन कुणीही करणार नाही. पण गेल्या अनेक दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांची जात शोधून, गुन्हेगाराचा समाज शोधून त्या समाजाला गुन्हेगारीच्या कटघऱ्यामध्ये उभं करण्याचा प्रयत्न या बीड जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांकडून होतोय. त्यांच्या या वृत्तीचा निषेध करण्यासाठी आजची ही निदर्शनं ओबीसी बांधवांच्या वतीनं होत आहेत. आता माझ्या समोर माता भगिनी खूप मोठ्या प्रमाणात इथं जमा आहे, तरुण वर्ग इथं जमा आहे. आम्ही गुन्ह्याचं कधीही कुठंही समर्थन केलेलं नाही, आमच्या नेतृत्वानं कुठंही समर्थन केलेलं नाही. खऱ्या अर्थानं अशी वेळ कुणावरही येऊ नये, शत्रूतल्या शत्रूवर सुद्धा अशी वेळ येऊ नये असे मानणारी आम्ही सगळी माणसं आहोत. परंतु काही नेते निवडून आले आणि एक नेता आरक्षणाच्या आंदोलनातनं अपघातानं नेता झाला आणि त्याचा जो चन्ना टन्ना ही जी भाषा होती त्याची भाषा अण्णानं घेतली आणि त्यांच्या संघर्षामधून तो काल परवा म्हणाला की मी घरात घुसून मारेन. खऱ्या अर्थानं हे जे वक्तव्य केलं, हे वक्तव्य या महाराष्ट्रामधल्या बीड जिल्ह्यामधल्या, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधल्या, जालना जिल्ह्यामधल्या, परभणी जिल्ह्यामधल्या, धाराशिव जिल्ह्यामधल्या, लातूर जिल्ह्यामधल्या सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं वक्तव्य होतं. आम्ही गेली 10-15 दिवस सहन करत होतो. एका समाजाला टार्गेट करून सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या घटना घडत होत्या, एखाद्या कार्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते, एखाद्या शाळा महाविद्यालयामध्ये गेलं आडनावावरनं जात काढली जाते. एक अंजली दमानिया नावाची एक सोशल वर्कर बीडमध्ये आली, बीडमध्ये, आणि त्या काय म्हणाल्या की बीड जिल्ह्यामध्ये वंजारी जातीचेच अधिकारी आहेत. त्या ताईंना माझं सांगणं आहे, अरे गोरगरिबाची पोरं, ऊसतोड मजुराची पोरं, काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची पोरं अभ्यास करून MPSC UPSC ची परीक्षा रात्रंदिवस अभ्यास करून देतात. पोटाला चिमटा घेऊन ते अधिकारी झाले. पोलीस अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, प्रशासनामधली माणसं असतील,
भाऊ थोडं
अधिकाऱ्यांची जात काढतात. आणि तो आष्टी पाटोद्याचा आमदार म्हणतो, तुम्हाला खरं तर त्याच्यावर टीका करायला मी इथं आलो नाही, पण त्या माणसानं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण सुरू केलं.
या माणसाची भाषा निवडणूक होईपर्यंत एक भाषा होती आणि निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर या माणसाची भाषा वेगळी होती. अरे गुलाल पडला अंगावर, अरे विजय झालेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावर टीका करतो. पराभूत झालेल्या माणसाची भावना समजू शकतो ना, पण निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षातल्या नेत्यावरती टीका करायला सुरुवात झाली. धनंजय मुंडे निवडून नाही आली पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला, बरोबर आहे का? निवडून आला तर मंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला आणि मंत्री झाल्यावर पालकमंत्री झाला नाही पाहिजे यासाठी प्लॅन केला गेला. त्यावेळी काय स्वर्गीय संतोष भाई देशमुखची काय हत्या झाली होती का? गेल्या वर्ष दीड वर्षाभरामध्ये सुरेश अण्णा धस म्हणतो gangs of Beed, gangs of Wasseypur, फिल्मी डायलॉग माझी. त्या सुरेश अण्णा धसाला माझा एक विचार नाही, एक प्रश्न विचारतो मी या सुरेश धसांना. अरे सुरेश धस, तुम्ही आमदार झाला राव, तुम्ही ज्यावेळी अंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला, माझ्या पोलीस भगिनीवरती विनयभंग झाला त्यांच्या बाबतीमध्ये, बीड शहरामध्ये ओबीसींची घरं जाळण्यात आली, त्यावेळी बीड जिल्ह्यातला गँग्स ऑफ बीड या सुरेश धसाला दिसले नव्हते का? त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये किती पिस्तुली सरकारनं दिल्या याची माहिती सुरेश धसांना नव्हती का? सुरेश धस नावाचा माणूस स्वतःच्या राजकारणासाठी स्वर्गीय संतोषभाई देशमुखांच्या हत्येचं राजकारण करतोय. मला जबाबदारीने तुमच्या समोर सांगायचं आहे, संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सांगितलेलं होतं, ही हत्या जातीच्या भांडणातून झाली नाही, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये मोर्चे काढले जात आहेत. मग आरोपींचे पण प्रत्येक घटना घडली, आज पुण्यामध्ये घटना घडली, मग त्या आरोपीची जात शोधायची आणि त्या जातीच्या विरोधात मोर्चा काढायचा का? या महाराष्ट्रामध्ये तुम्ही या गावगाड्यामधल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नेहमी दहशतीत ठेवण्याचं काम केलंय. तो सोळंकी नावाचा आमदार, तुझं घर जाळलं जात होतं त्यावेळी आवाज उठवणारे छगनरावजी भुजबळ होते.
ज्या क्षीरसागराचं घर जाळलं जात होतं त्याचा प्रतिकार करायला बीड जिल्ह्यामधला ओबीसी धावून आला. दुर्दैवाने या हत्येला जातीचा रंग दिला जातोय. अरे हत्येला कधी आरोपीला इथं पोलीस प्रशासन आहे. विचारायचंय या महाराष्ट्रातल्या ओबीसीनी, आमच्या 18 पगड जातीच्या लोकांनी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आम्ही तुमच्याकडे बघून महायुतीला मतदान दिलंय, तुम्हाला सत्तेमध्ये बसवलंय, पण तुमच्याच पक्षाचा आमदार धनंजय मुंडे साहेबांच्या आडून या गृह विभागावर प्रश्न उपस्थित करतोय आणि त्या गृह विभागाचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. पक्ष प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन राजकारण करतो. हाच सुरेश धस नावाचा तुमच्या पक्षाचा आमदार प्रभू रामचंद्राच्या नावावरची जमीन सुद्धा हडप करतो. शंभू महादेवाच्या नावाचा उतारा सुद्धा हडप करतो. आणि त्याच सुरेश धसांना मला प्रश्न विचारायचा आहे, आष्टी करून अंजलीताई दमानिया, आम्हाला त्या संजय उर्फ बिट्ट्या गायकवाडच्या आरोपीचा शोध तुम्ही लावून द्या. कुठं गेला तो आदिवासीचा पोरगा? गरीबाच्या पोरानं भटक्या विमुक्ताच्या पोराची हत्या झाल्यानंतर त्याच्या खैरलांजी प्रकरण घडलं. नगरमध्ये एका भंगी समाजाच्या पोराला वैरण कटिंगच्या मशीनमध्ये घालून त्याची हत्या केली गेली. सुरेखा भोतमांगे नावाच्या एका महिलेला नग्न धिंड काढून तिची हत्या केली गेली. अरे या माणसाचा आधार घेऊन मोर्चे काढले नाही. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. तुम्ही जे या स्वर्गीय संतोष भैया देशमुखाच्या हत्येचं राजकारण चालू केलंय, त्याच्या विरोधामध्ये गरळ ओकण्याचा कार्यक्रम सुरू केलाय, या तरुणांना तुम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करताय, या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. अरे तुम्ही आमदार झाला, खासदार झाला, आमदार खासदार झाल्यावर सगळ्या माणसांचे तुम्ही आमदार खासदार असता, तुम्ही जातीचे मोर्चे कसे काढता? आणि स्वर्गीय संतोष अण्णा देशमुखांच्या श्रद्धांजली सभेमध्ये राजकीय नेत्यांना टार्गेट करता, टाळ्या, शिट्ट्या, घोषणा. मला वाटतंय स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येच्या मागचं गांभीर्य या सुरेश धस आणि मनोज जरांगे नावाच्या माणसा.
या महाराष्ट्रामध्ये अरे उठलं की सुटलं फिल्मी डायलॉग, उठलं की सुटलं सुरेश धस टीव्हीवरती. अरे या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. मी या हत्येचं समर्थन करायला मी इथं उभा नाही, पण गावगाड्यामधल्या ओबीसींचा आवाज असलेले पंकजाताई मुंडे असोत, धनंजय मुंडे असोत, भुजबळ साहेब असोत, पडळकर साहेब असोत, अजून कोण माणसं असोत, अरे आम्हाला नाही येत, आम्हाला नाही आमदार खासदार होता येत, पण आमचे प्रश्न सोडवणारी माणसं आम्हाला तिथं पाहिजे आहेत. तुम्ही त्यांना गुन्हेगार म्हणता. आणि वाल्मिक अण्णांच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, धनंजय मुंडेंचे वाल्मिक अण्णांबरोबर संबंध चंद्रजी पवारांबरोबर आहेत. त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो जयंत पाटील, सुप्रिया सुळे, त्याच वाल्मिक अण्णांचे फोटो सुरेश धसांबरोबर आहे. अरे तुमची माणसं निवडून आणायला वाल्मिकांना चालतात, त्यांची माणसं राष्ट्रवादीची वाढ करायला वाल्मिकांना चालतात, निवडणुका जिंकायला तुम्हाला वाल्मिकांना चालतात, वर्षानुवर्षे या गोष्टी चालतात, त्यांच्या स्किलचा उपयोग तुम्ही करून घेता आणि अचानक तुम्हाला काय काय सुचतं, फक्त धनंजय मुंडे दिसतात. मला वाटतंय या माणसांना अडकवलं जातंय, गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे या मताचा मी आहे. पण हे जे काही राजकारण होतंय, या ज्या काही गोष्टी घडतायत, या निर्माण करणाऱ्या या गोष्टी आहेत, तुम्हाला आम्हाला जागं राहावं लागेल, एकत्र यावं लागेल. न्यायमध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा, सीआयडी मध्ये कोण माणूस आहे त्याची जात शोधा, ह्या जातीचा बाजूला काढा. मग आता आपण सगळ्यांनी म्हणायचं का की यांच्या जातीचा बाजूला काढा? बरोबर आहे का चुकीचं आहे? जर विघ्ने नावाच्या अधिकाऱ्याला त्याची जात बघून बाजूला काढला जात असेल, त्याची तुमची जात. मला वाटतं इथल्या न्याय व्यवस्थेवरती, इथल्या सीआयडी वरती, इथल्या पोलीस डिपार्टमेंटवरती, इथल्या प्रशासनावरती प्रभाव टाकणाऱ्या गोष्टी या बीड जिल्ह्यामधल्या खासदाराकडून, आमदाराकडून होत आहेत. तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी जागं राहिलं पाहिजे, तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे. या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत. ज्या शरदचंद्रजी पवारांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, त्या शरदचंद्रजी पवारांना माझे काही प्रश्न आहेत. पवार साहेब, ज्या पुणे शहरामध्ये एक दोन दिवस असे जात नाहीत की कोयता गँगच्या माध्यमातून हत्या होत नाही, आजच एका IT इंजिनियरची, एका मुलीची हत्या झाली कोयत्यानं राजगुरुनगरमध्ये. मी मगाशी उल्लेख केला, 2, 8, 9 वर्षाच्या दोन मुलींची हत्या राजगुरुनगरमध्ये झाली. ज्या पुणे जिल्ह्यातल्या गँगवारवरती मुळशी पॅटर्न नावाचा चित्रपट येतो, त्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार नावाचा माणूस कधीही त्यांना भेटायला गेला नाही, कधीही त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं नाही. शरदचंद्रजी पवार अंतरवली सराटीला येऊन गेले आणि महाराष्ट्रात काय झालं तुम्ही बघितलंय. शरदचंद्रजी पवार बीड जिल्ह्यामध्ये, चंद्रजी पवार त्या राजगुरुनगर मधल्या मुलींच्या, गिरी गोसावी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मुलीच्या पालकाला भेटायला गेले का? या प्रश्नाची उत्तर दुर्दैवानं नाही अशी आहेत. म्हणजे बाबांनो, राजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून जर आपल्या नेतृत्वाला टार्गेट केलं जात असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावरची लढाई सुद्धा लढावी लागेल. काही माणसं बोलली, खाजगीत बोलली, ते तर नाव घरी आम्ही जायचं का म्हणे, आमची कामं घेऊन कमी पडत्वाखाली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यात काम करायचं का? तसेच धाराशिव जिल्ह्यामधली लोक आम्हाला पालकमंत्री नको. राजकारणाचं मंत्रीपद डावलणं असो की मग आत्ता कुणाला तरी टार्गेट करणं असो, मला वाटतं या सगळ्या परिस्थितीला तुम्ही आम्ही सुद्धा सगळेजण जबाबदार आहोत. तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे, माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. आणि जे काही या हत्येच्या माध्यमातून राजकारण होतंय, आता मला पण काही गोष्टी बोलाव्या लागल्या, राजकारणावरती बोलाव्या लागल्या, कारण बोलण्याचं कारण असं आहे की एका गंभीर घटनेचं लक्ष या दोन माणसांनी, काय झालं, जरांगे नावाचा माणूस, कुठलाही अभ्यास नाही, कुठलंही एकमेकाबद्दलचं काही आरक्षणाबद्दल जाएंगे, पुन्हा काय म्हणला काल परवा, घरात घुसेंगे, घरात घुसून मारेन. बोलावं लागते, दुर्दैवाने बोलावं लागते. तो काय बोलला, तिकडनं परभणीची लोक येणार, इकडनं धाराशिवची लोक येणार आणि घुसणार. मग काय याच्याकडे पायदळ आहे, घोडदळ, याच्याकडे काय तोप गोळे? अरे याचं वजन 35 किलो, याचं वजन 35 किलो आणि म्हणतोय घुसून मारीन. मला वाटतं त्याची चन्ना टन्नाची जागा घेतली अण्णानं. काय झालं नीट ऐका, विषयाचं गांभीर्य मलाही जाणीव आहे त्या गोष्टीची. चन्ना टन्नाची जागा अण्णानं घेतली आणि पोरांच्या मोबाईलवर अण्णा दिसायला लागला आणि त्याचा डायलॉग दिसायला लागला. दुर्दैवाने या गोष्टींचा उल्लेख करावा वाटतो. त्याची जी हत्या झाली, अरे बाबानो, या नामांतराचा काळ असा होता की इथल्या दलितांची घरं जाळण्यात आली, दलित बांधवांना टार्गेट केला गेला. आणि अलीकडचा काळ या जरांगे नावाच्या माणसापासून अलीकडचा काळ असा झालाय, दिसला ओबीसीचा माणूस कर टार्गेट, दिसला माळ्याचा माणूस कर टार्गेट, दिसला धनगराचा माणूस कर टार्गेट. अजून एक उदाहरण माझं सांगायचं राहिलं बरं का. या बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यामधल्या एका मारनोर नावाच्या एका ड्रायव्हराला ट्रकच्या मालकानं, त्या वाहनाच्या मालकानं ऍक्सिडेंट झाल्यावर तू पैसे का देत नाही म्हणून 3 दिवस मुलानं चौथ्या दिवशी आत्महत्या केली. ना त्याची FIR घेतली, ना त्याच्या आरोपींना अटक झाली. हे का बोलावं लागतंय? हे का कशासाठी बोलायची वेळ? आम्हाला एकत्रित येऊन आपल्या हक्क अधिकाराचं संरक्षण करणारी माणसं, पण एका गुन्ह्याला या महाराष्ट्रामधल्या खासदार, आमदार, पक्षाचा प्रमुख, अरे कोण कोण आलं ते तिकडं जितेंद्र आव्हाड आलं, इकडनं कोण आलं दमानिया बाई आली, इकडून कोण आले पवार साहेब आले, इकडून कोण मग क्षीरसागर, मग काय सोळंकी, मग काय सोनवणे, मग काय धस, हा पवार. निवडणुकीशिवाय या माणसांना दुसरं तिसरं काहीही सुचत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, एक ओबीसीचं आंदोलन म्हणून माझी तुम्हाला विनंती येण्यासारखं आहे, पण ती श्रद्धांजलीच्या सभेमध्ये त्या सभेचं गांभीर्य लक्षात ठेवून अगदी थोडक्यात मी मनोगत व्यक्त करतोय, पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात. तुम्ही टीव्ही बघता, तुम्ही युट्यूबवरती सगळ्या गोष्टी पाहता, कायदे कानून पाहता. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या लोकनेतृत्वाच्या सावलीला थांबून अनेक माणसं आमदार खासदार झाली, अनेक माणसं राजकारणात आली, अनेक माणसं मंत्री. महाराष्ट्र म्हणलं की वीरा शिंदे, यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे आणि अलीकडचे नेते बघूनच घेईन, कसं घेत नाही बघू, कसं देत नाही बघू. हे जे वळण मिळालेलं आहे हे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची मान शर्मेने खाली जाते. आणि बीड जिल्हा हा, मराठवाडा हा चांगल्या माणसांचा हा भाग आहे. बदनाम केला जातोय, बदनाम. बीडचा बिहार झाला की काय असं म्हटलं जातं. अरे पण त्या पुण्याचं काय झालंय ते एकदा बघा ना, त्या नगरचं काय झालंय हे पण तुम्ही एकदा बघा. त्यामुळं माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबानो, एकदम विचारानं तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्रित आलं पाहिजे, आपली माणसं टिकवली पाहिजे, आपल्या माणसांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायची भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. आणि तुम्हाला जाता जाता एक सांगतो, एका शब्दामध्ये.